प्रजासत्ताक दिनानिमित्त परमपूज्य परमात्मा एक सेवक मानवधर्म आश्रम पावडदौना मौदा येथे भव्य सेवक मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. लाखोंच्या संख्येने सेवक सेविका या श्रद्धास्थळी आले होते. महाराष्ट्रासह इतर राज्यातील लाखो सेवकांना अंधश्रद्धा निर्मूलन, व्यसनमुक्त समाज, आदर्श मानव घडवून सुखी जीवन जगण्याची प्रेरणा देणारे, दुःखी, गरीब, अज्ञानी मानवाला एका भगवंताचा परिचय देऊन निष्काम कार्य करणारे मानव धर्माचे परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ Nagpur चे संस्थापक व सेवकांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी यांच्या शिकवणीप्रमाणे यांच्या मार्गदर्शनानुसार जनजागृतीकरिता दरवर्षीप्रमाणे प्रजासत्ताक दिनानिमित्त वार्षिक हवन कार्य, झेंडावंदन, मानवधर्म भव्य सेवक मेळावा, सहभोजनाचा कार्यक्रम आयोजित केला जातो. या कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्याचे राज्यसभा मंत्री, Nagpur अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी भेट दिली. बावनकुळे यांनी भगवान बाबा हनुमानजी यांना प्रणाम करत मानवधर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून अभिवादन केले. बावनकुळे म्हणाले, मानव धर्माच्या सेवेसाठी स्थापन करण्यात आलेला हा वृक्ष आज वटवृक्ष झालेला आहे. अनेक गोरगरीब कुटुंबातील सदस्यांना फायदा झालेला आहे. व्यसनाच्या आहारी गेलेल्या लोकांना फायदा मिळालेला आहे. शासनातर्फे व्यसनमुक्ती संदर्भात अनेक उपाययोजना राबवले जाते, मात्र या मानव कल्याणाच्या मार्गात येऊन अनेक जण व्यसनमुक्त झाले आहे. यावेळी वित्त व नियोजन राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल, खासदार श्यामकुमार बर्वे, आमदार कृपाल तुमाने, माजी आमदार टेकचंद सावरकर, मौदा नगरपंचायतीचे नगराध्यक्ष प्रसन्ना तिडके, परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे अध्यक्ष रवींद्र गायधने, उपाध्यक्ष देवराव तुमसरे, सचिव किरण राऊत, भाजपा जिल्हा महामंत्री अनिल निधान, जिल्हामंत्री रमेश चिकटे, नगरसेवक मोरेश्वर सा नगरसेवक मोरेश्वर सोरते, पद्मावतीताई चलसानी, दीपिकाताई पोटभरे, प्रदीप चौधरी, सुभाष दहेकर, ईश्वर चिचघरे, रवींद्र खापरे, रमेश नकाते, रामेश्वर जोगी, महेंद्रसिंग गुरबेले, टिकाराम पराते, गुलाब साठवणे, सुरेश कळंबे, हेमराज शिंदेकर, तापेश्वर वैद्य, शिलाताई वांगे, नरेश मोटघरे, चांगोजी तिजारे, रमेश कुंभलकर, मुन्ना चलसानी, शिवराज माथुरकर, राजेंद्र जयस्वाल, नितेश वांगे, सचिन बाळबुधे, तिलक दंडारे, जगन्नाथ सोनकुसरे यांच्यासह अन्य मान्यवर, सेवक, सेविका व नागरिक उपस्थित होते.